शूट करणार दादा की वाढले.
दादा, आपल्यात पण घे पाहिजे.
सर्वांना जय भीम. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली समस्त महाराष्ट्रभरातून वंचित बहुजन युवा आघाडीचे समस्त कार्यकर्ते या ठिकाणी महाबोधी मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आज 145वा दिवस आहे. बिहारमध्ये बोधगया येथे भंतेजी उपोषण करत आहेत, अमरण उपोषण करत आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की महाबोधी बुद्धविहार हे असं एकमेव ट्रस्ट आहे तर ते अजून इथं त्याचं जी देखरेख आहे ती बौद्धांच्या ताब्यात नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर सुद्धा या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत आणि महाबोधी बुद्धविहाराच्या मुक्ती आंदोलनाला पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. मी चेतन गांगुर्डे, वंचित बहुजन आघाडीचा राज्य सदस्य या नात्यानं आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून की महाराष्ट्रभरातून, देशभरातून हा मुद्दा बौद्धांच्या अस्मितेचा मुद्दा बनला पाहिजे आणि महाबोधी बुद्धविहार हे मुक्त होऊन बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे, अशी मागणी आपण इथल्या सरकारकडे जोर लावून करूया, एवढी विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांनी इथे आलेत. धरणा चढवला. आजचा 145वा दिवस आहे. इथे येऊन त्यांनी या आंदोलनाला समर्थन दिलं आहे आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील जे कोणी लोक आहेत त्यांनी या आंदोलनाला पुढे रेटावं. कोण हे आंदोलन चालवतं हा विषय महत्त्वाचा नसून महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे आणि 1949चा जो हा काळा कायदा आहे, जो भारतीय संविधानाला अनुरूप असा नाही आहे. 26 जानेवारी 1949ला जे संविधान लागू झालं त्यानुसार आर्टिकल 13 अनुषंगाने 1949चा कायदा निरस्त होता. हा काळा कायदा संपूर्ण भारतात बिहार राज्यातील फक्त बोधगया जिल्ह्यात राबवण्यात येत आहे, जो संविधानाला हितकारक नाही आहे आणि हा काळा कायदा रद्द झाला पाहिजे. याच्यासाठी भारतातील संपूर्ण आंबेडकरवादी, संविधान रक्षक आणि बुद्धवादी लोकांनी समोरून हे आंदोलन पुढे नेटावं अशी मी त्यांना विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
बहुजन युवा आघाडी राष्ट्रीय पक्ष महाबोधी विहार बौद्धाच्या ताब्यात येईपर्यंत वंचित बहुजन युथ आघाडीचा लढा सुरूच राहील. गया बिहार येथील महाबोधी महाविहार हे बौद्धाचे सर्वोच्च तीर्थक्षेत्र असून जिथे तथागत भगवान गौतम बुद्धांचा बोधिप्राप्ती झाली, हे पवित्र स्थळ आजही बौद्ध समाजाच्या ताब्यात नाही, ही बाब अत्यंत लज्जास्पद आहे. वंचित बहुजन युवा आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली महाबोधी मुक्ती आंदोलन छेडण्यात आले असून यामध्ये मागण्या करण्यात येत आहे की हजारो वर्षापूर्वी ज्या भूमीत बौद्ध धर्माची पालव फुलली त्या भूमीवरच आज बौद्धांचे हक्क हिसकावले जात आहेत. हे अन्यायकारक असून भारतीय संविधानाच्या धर्मनिरपेक्षतेच्या तत्वांना छेद देणारे आहे. वंचित बहुजन युवा आघाडी यामध्ये खालील मागण्या करते. महाबोधी विहाराचा प्रशासन व नियंत्रणे तात्काळ बौद्ध संघटनांच्या ताब्यात देण्यात यावा. महाबोधी मंदिर व्यवस्थापन कायदा ॲक्टमध्ये दुरुस्ती करून बौद्ध प्रतिनिधींना प्रमुख भूमिका द्यावी. संविधानाच्या अनुच्छेद 25 ते 30 अंतर्गत धार्मिक अल्पसंख्याकांना असलेले हक्क प्रत्यक्षात लागू करावेत. युनो आणि युनेस्कोच्या मान्यतेनुसार बौद्ध धर्मगुरूंना महाबोधीचा अधिकार बहाल करण्यात यावा. Crime 24.